गोवा म्हटलं की डोळ्यासमोर येतात निळ्याशार समुद्रकिनारे, सोनेरी वाळू, नारळी पोफळींच्या झाडांची सळसळ आणि रात्रीच्या चकचकीत पार्ट्यांचा जल्लोष. पण या पर्यटकांच्या गर्दीने गजबजलेल्या गोव्यापलीकडे एक दुसरं गोवा आहे, शांत, निखळ आणि आत्म्याला भिडणारा. जिथे निसर्ग, संस्कृती आणि इतिहास एकमेकांत गुंफलेले आहेत, जिथे प्रत्येक पावलावर एक नवीन कहाणी सापडते आणि प्रत्येक क्षण तुम्हाला गोव्याच्या खऱ्या आत्म्याशी जोडतो. अशा या अनोख्या गोव्याची ओळख जरा वेगळ्या पद्धतीने करून घ्यायची असेल तर प्रत्येकाने वाचायलाच हवं असं महत्त्वाचं पुस्तक म्हणजे गोमंतकीय दुर्गांच्या वाटेवर. पुस्तक परिचय. गोमंतकीय दुर्गांच्या वाटेवर हे संदीप मुळीक यांचे पुस्तक गोव्यातील किल्ल्यांचा इतिहास, स्थापत्य आणि सांस्कृतिक महत्त्व यांचा आढावा घेते. मराठी भाषेत लिहिलेले हे पुस्तक गोव्यातील दुर्गप्रेमी, इतिहास अभ्यासक आणि पर्यटकांसाठी एक मार्गदर्शक आहे. गोव्यातील किल्ल्यांचा, विशेषतः पोर्तुगीज आणि मराठ्यांच्या काळातील इतिहास, त्यांचे वैशिष्ट्य आणि आजच्या काळातील त्यांची अवस्था यांचे तपशीलवार वर्णन या पुस्तकात आहे. लेखकाने त्यांचा प्रवासानुभव आणि संशोधनातून हे पुस्तक साकारले आहे, जे गोव्यातील दुर्गांचे अपरिचित पैलू उलगडते. गोमंतकीय दुर्गांच्या वाटेवर हे पुस्तक गोव्यासारख्या पर्यटन स्थळाच्या इतिहासाला एक वेगळी दृष्टी देते. गोवा म्हटलं की समुद्रकिनारे आणि नाईट लाईफ यांचाच विचार येतो, पण या पुस्तकात गोव्यातील किल्ल्यांचे ऐतिहासिक आणि सांस्कृतिक महत्त्व प्रभावीपणे मांडले आहे. लेखकाने Terekhol, Reis Magos, Aguada, Chapora, Ponda, Juve व इतर सर्व एक्कावन्न गोमंतकीय किल्ल्यांचा इतिहास, त्यांचे बांधकाम, युद्धनीतीतील भूमिका आणि आजच्या काळातील त्यांची अवस्था यांचे तपशीलवार वर्णन केले आहे. लेखनशैली आणि आशय. लेखकाची लेखनशैली प्रवाही आणि माहितीपूर्ण आहे, ज्यात ऐतिहासिक तथ्ये आणि त्यांचे प्रवासानुभव यांचा सुंदर मेळ घातलेला आहे. प्रत्येक किल्ल्याची माहिती देताना त्यांनी त्या ठिकाणाची भौगोलिक आणि सांस्कृतिक पार्श्वभूमीही मांडली आहे. पुस्तकात रेखाचित्रे, नकाशे, छायाचित्रे आणि ऐतिहासिक संदर्भ व त्या ठिकाणी पोहोचण्यासाठी दुर्ग वाटाड्या क्यू आर कोडच्या स्वरूपात दिला आहे, त्यामुळे माहिती अधिक स्पष्ट होते. उदाहरणार्थ, अग्वाद Agoda Fort किल्ल्याच्या जल व्यवस्थापन प्रणालीचे आणि तेरेखोल किल्ल्याच्या सामरिक स्थानाचे वर्णन अतिशय रंजक आहे. वैशिष्ट्ये. किल्ल्यांचे रंगीत फोटो दोनशे पन्नास पेक्षा जास्त, देखणी रेखाचित्रे, सुंदर नकाशे, क्यू आर कोडद्वारे दुर्ग वाटाड्या. शैली. प्रवासवर्णन शैली, सशक्त बाबी, सविस्तर संशोधन, गोव्यातील किल्ल्यांचा इतिहास, त्यांचे स्थापत्य आणि सांस्कृतिक संदर्भ यांचे सखोल विश्लेषण. प्रवासवर्णन. लेखकाचे वैयक्तिक अनुभव आणि प्रवासवर्णन पुस्तकाला आत्मीयता देतात, ज्यामुळे वाचकाला प्रत्यक्ष किल्ल्यांना भेट द्यावीशी वाटते. छायाचित्रे आणि नकाशे. पुस्तकातील व्हिज्युअल्स वाचकाला किल्ल्यांचे सौंदर्य आणि महत्त्व समजण्यास मदत करतात.
सर्वसमावेशक दृष्टिकोन पोर्तुगीज, मराठी आणि स्थानिक शक्तींच्या दृष्टिकोनातून किल्ल्यांचा इतिहास मांडला आहे. वाचकांसाठी मूल्य. गोमंतकीय दुर्गांच्या वाटेवर हे पुस्तक इतिहासप्रेमी, दुर्गप्रेमी आणि गोव्यातील पर्यटनाचा वेगळा अनुभव घेऊ इच्छिणाऱ्यांसाठी उत्तम आहे. हे पुस्तक गोव्यातील किल्ल्यांचा इतिहास समजून घेण्यासाठी एक मार्गदर्शक आहे आणि गोव्यात प्रवास करताना किल्ल्यांना भेट देण्याची प्रेरणा देते. लेखकाने ऐतिहासिक तथ्ये आणि प्रवासवर्णन यांचा समतोल साधला आहे, ज्यामुळे हे पुस्तक शैक्षणिक आणि मनोरंजक दोन्ही आहे. शिफारस. जर तुम्ही गोव्यातील इतिहास, किल्ले किंवा स्थापत्यकला याबद्दल उत्सुक असाल, तर हे पुस्तक नक्की वाचावे. गोव्यातील किल्ल्यांचा शोध घेण्यासाठी आणि त्यांच्या गौरवशाली भूतकाळाला उजाळा देण्यासाठी हे पुस्तक एक उत्तम साथीदार आहे.